भानुतालीम संस्थांच्या वतीने आयोजित रिंगटोन व टेन इक्वेंट स्पर्धा पंचवीस व सव्वीस जानेवारी रोजी आयोजित मानवतालीम संस्थेच्या वतीने आयोजित रिंगटोन व टेन इक्वेंट स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत त्याचे उद्घाटन माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे व उद्योजक शरददादा जाधव यांच्या हस्ते सुरुवात हे सामने चौदा वर्षाखालील अठरा वर्षाखालील तसेच एकवीस वर्षाखालील पंचेचाळीस वर्षाखालील पंचेचाळीस वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी साठ वर्षावरील सामने आयोजले आहेत या उद्घाटन प्रसंगी आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे शरददादा जाधव विजयराव लिमिये जितेंद्र ढोले सुमेध ठाणेदार भानू तालीम संस्थेचे खेळाडू अमर पाटील प्रवीण रसाळ गणेश मोहिते ओंकार माने संजय ताम्हणकर व इतर मान्यवर उपस्थित होते श्री हे सामने इथं बोलवलेले सामन्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातलं संगीत उपयोग झालेलं काही बाल लालखान रोज आहे वर्ग आहे उच्च वर्ग ज्येष्ठ नागरिक यांच्यामध्ये पण सामने बनवलेले ह्या सामन्याचा उपयोग करायला मला खूप आनंद आहे कारण थोडंसं खेळ आहे आणि हा खेळ दहा वर्षाच्या अगोदर ह्या तरींचा सामने भरवायचे हे आमचा प्रस्ताव आम्ही वकील साहेबांच्याकडे मांडला आणि तेव्हापासून हे सामने सुरू आणि हा सगळ्यांनी सामने तरी कोरोना आहे तेव्हा पडलाच पण हे परत सामने सुरू होतील प्रत्येक वर्षाला सामने घेतले तिथे आमचे दादादाजू उपस्थित आहेत आमचे वकील साहेब उपस्थित आहेत आमचे वकील साहेब आमचे सर्वच आपले ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय मान्य सन्मान्य सगळे इथे उपस्थित आहेत आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ह्या स्पर्धेच्या निमित्ताने सर्व खेळून ज्युनियर सिनियर आणि जस्ट हा सर्व खेळून शुभेच्छा देतो नाही